त्याला पाऊस आवडत नाही, तिला पाऊस आवडतो. त्याला पाऊस आवडत नाही, तिला पाऊस आवडतो. ढग दाटून आल्यावर तो तिच्या तावडीत सापडतो. अहो, कॉलेजला असल्यापासून या गारवा अल्बमच्या गीतांनी, कवितांनी इतकं पावसाचं वेड लावलं ना, ते आजही उतरलेलं नाही. आजही आभाळ आणि मन भरून आलं की हा पावसाळी गारवा अनुभवावा वाटतो. मग दरवर्षी पाऊस येतो, दरवर्षी असं होतं. याही वेळी असंच काहीसं वाटलं आणि मग म्हटलं चला असं एखादं ठिकाण बघू की जिथे धबधबेच धबधबे असतील. आणि मग हा गारवा अनुभवायला आम्ही पोचलो ते थेट Malshej घाटला. पाहूया पावसाळ्यातील सह्याद्रीच्या अंतरंगात वसलेल्या Malshej घाटाचं अप्रतिम असं निसर्ग सौंदर्य. मंडळी, इथली संपूर्ण माहिती आणि डिटेल्स मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. पुण्याहून येथे दुपारी पोचलो खरा, पण आज प्रचंड पाऊस असल्यामुळे तो घाट पाहणं आणि शूट करून तुम्हाला दाखवणं शक्यच नव्हतं. मग त्या दिवशीचा पूर्ण प्लॅन कॅन्सल.
मग काय, घाटा अगोदर असलेल्या ब्लू वॉटर रिसॉर्टला चेक इन केलं आणि दुसऱ्या दिवशीच्या पहाटे Malshej Ghat पाहायचं असं ठरलं. मंडळी, फिरायला आपण बाहेर पडलो ना की सगळंच मनाप्रमाणे आणि प्लॅनप्रमाणे घडेल अशी अपेक्षा ठेवू नका. त्याने काय होईल, त्याने तुमचा वेळ तुमचाच राहील. रूममध्ये गेलो. इथे वीस एक रूम्स असतील. या हॉटेलमध्ये blue water, blue garden, blue deck अशा तीन प्रकारच्या रूममधली ब्लू गार्डन रूम आम्ही निवडली आणि चेक इन केलं. या रूमला बाथरूमला प्रायव्हेट गार्डन दिलेलं आहे. वेगळीच कन्सेप्ट आहे राव. फ्रेश होऊन हॉटेलवर गेलो. हॉटेल बाहेरच्या डेकवर पिंपळगाव जोगा धरणाचा व्ह्यू दिसतो. खालच्या रूम्सही दिसतात. इथे जेवणासाठी बुफे पद्धत आहे. इतके पदार्थ पाहिले की पोटच भरले. व्हेज, नॉनव्हेज हे सगळे प्रकार इथे मिळतात. त्या दिवशी झोपी गेलो. सकाळी जाग आली तेव्हा दिसलं की धरणाच्या पाणीसाठ्यावरून ढगांची शर्यत सुरू आहे. शांत पाण्यात कोणीतरी व्यक्ती ट्यूबवर बसून मासे पकडत असावा. इन्फिनिटी पूलचा नजारा पाहून पोहायचा विचार आला बरं का, पण तो हवेतला गारवा गारठा पाहून डेअरिंगच झालं नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे रात्रभर बरसणारा पाऊस आता चक्क विसावा घेत होता. ब्लू वॉटर रिसॉर्टचं लोकेशन हे अफलातून सुंदर आहे. रस्त्याला लागून हॉटेल आणि रूममधून दिसणारा धरणाचा अमर्याद असा पाणीसाठा. सकाळी कॉफी घ्यायला डेकवर आलो आणि पाहतो तर काय, धरणावर ढगांची दाटी जमलेली दिसली. इथे पाऊस न थांबणाराच असतो, तो पडण्यापेक्षा थांबल्याचंच विशेष वाटतं. चहा आणि कॉफी घेतली आणि निघालो. चला मंडळी, Malshej घाटामध्ये सकाळी मस्त फिरून येऊ. सकाळची आता साडेसहा वाजले आणि आम्ही ब्लू वॉटरमधून निघालोय Malshej घाटाची सफारी करायला. चला बघूया काय नजारा आहे.
विचार आला, पाऊस कॅमेरा तर बाहेर काढून देईल ना? म्हटलं चला ठीक आहे. इथे फॉगलॅम्प सुरूच करावे लागतात. समोरून येणाऱ्या गाड्यांचे डोळे लुकलुकताना दिसत होते. घाटाच्या पहिल्या स्टॉपला पोचलो. जसं पुढे जाईल तशी धुक्याची घनता वाढतच गेली.
राम राम मंडळी, आपण आलो आता Malshej घाटामध्ये. Malshej Ghat पूर्ण धुक्यामध्ये माखलेला आहे आणि आता फक्त धबधब्यांचा आवाज येतोय, काही दिसत नाहीये. सकाळचे साडेसहा वाजलेत, गाड्या येतात जात आहेत, त्यांच्या लाईट्स मस्त दिसतात आहेत धुक्यात. आणि या चमकणाऱ्या लाईट्स, फॉग लॅम्प, या जाणाऱ्या गाड्या, हे धुकं, हे सगळं पाहायचंय. Malshej घाटाची दोन हजार चोवीस ची काय अवस्था ही आपल्याला पाहायची. चला मस्तपैकी पाहूया आपला Malshej Ghat.
काय सांगू, त्या धुक्याच्या दुलईत हरवलेल्या डोंगर रांगा, दर्या आणि आणि ती झाडी एकदम स्वप्नवत वाटत होतं.
धुक्यामध्ये सगळं माखले. चला या Malshej घाटाला बघायला जाऊया.
इथल्या पुढच्या वळणावर धबधबे दिसले, ते पाहायला गेलो. M T D C आणि वनविभागाच्या वतीने इथे जागोजागी रोड साईड पार्किंग बे, वरदरीचा व्ह्यू पाहण्यासाठी गॅलरी अशा गोष्टी बांधलेल्या आहेत. पैशू रस्त्याकडेच्या ओहळाकडे गेले. पहिलाच धोधो कोसळणारा धबधबा अगदी आडेवेडे घेत खाली येत होता. दोन मिनिट पाऊस थांबला तसं म्हटलं चला ड्रोनने नजाकत टिपूया. आहा, काय तो सीन, काय तो रुबाब, वा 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 वा. त्या सह्याद्रीला अक्षरशः नमनच करावं वाटलं हे पाहून. कड्यावरून कडे, त्यावरून कोसळणारे पांढरे सरडे, धुक्यांची चादर सजलेली सृष्टी, सगळं कसं ताजंतवानं करणार. लगेच पाऊस कोसळायला लागला तसा ड्रोन परत मागवला. हातात छत्री, गळ्यात कॅमेरा घेऊन सकाळच्या त्या मोकळ्या स्टॉल्सकडे गेलो. रस्त्याच्या कडेला कुणालाही सहज पाण्यात उभं राहता येईल इतके जवळ हे प्रवाह वाहत असतात.
Malshej घाटामध्ये आलोय आणि Malshej घाटामध्ये आल्यानंतर सकाळी साडेसात साडेसहा किंवा पावणे सातचा नजारा आहे. मजबूत पाऊस पडतोय आणि खूप असे धबधबे सुरू आहेत. असे धबधबे पाहत पाहत आपल्याला ही सफर सुरू ठेवायची. चला माझ्या बरोबर आहे Malshej घाटाची सफर करायला.
या वळणावरच्या धबधब्याच्या वरच्या टप्प्यावर जाण्यासाठी पायऱ्या बांधलेल्या दिसल्या. म्हटलं चला तिकडे जाऊ.
वर पोहोचल्यावर हे पहा, वाह,
वाव वा वा वा, काय दिसतोय स्टनिंग. काय यार कचरा केलाय महामूर्खांनी.
इतक्यात मागून ऋषी पण आला.
आता हा Malshej घाटातला एक धबधबा आहे ज्याला वरती येण्यासाठी पायऱ्या आणि रेलिंग आहेत आणि खूप धुक्यामध्ये आहे सगळं. आता इथे खूप कठडे आहेत, व्यवस्थित सगळं केलेलं आहे, पायऱ्या दिलेल्या आहेत, त्यामुळे त्याचा व्यवस्थित वापर करा आणि प्लास्टिकचा कचरा कृपा करून करू नका. मस्त धबधबा आहे, चला.
दोनही बाजूला रिटेनिंग वॉल असणाऱ्या संरक्षक भिंती, रेलिंग, पायऱ्या पर्यटकांची काळजी घेतात. असं वाटलं ना या टपोऱ्या थेंबाखाली चिंब भिजाव, पण हातातल्या कॅमेऱ्यामुळे मोह आवरला हो. जिन्यावरून घाटाच्या वळणावरच्या लाईट लावून जाणाऱ्या गाड्या धुक्यात वाट शोधत पळताना दिसल्या. या धबधब्याकडून जायचा जो फील आहे ना तो जबरी आहे बरं का. मंडळी, रस्त्यामध्ये असं चुकूनही उभं राहू नका. आता इथलं काम संपवून थोडंसं पुढे गेलो, आणखी एक गॅलरी दिसली, थांबलो.
असं धुकं वाहत आहे आणि डोंगराच्या कठड्यावर एका छान पॉइंट बनवलेला आहे जिथे वायर रोप लावलेले आहेत, नेट लावलेले आहेत आणि असे छान सज्जे केलेले आहेत, वेगवेगळे प्लॅटफॉर्म केलेले आहेत, त्याला साईडला आपले ग्रिल लावलेले आहेत आणि ग्रिलच्या कडेने आपण या डोंगराचा दरीचा व्ह्यू पाहू शकतो. इथे सगळं धुकं आहे आणि हे धुकं पळताना, ढग पळताना आपल्याला पाहायला मिळतं. चला मस्त पाहूया. फक्त माकडांपासून इथे सावध राहायचंय आणि पावसापासून, वारं त्याच्यावर चढायचं नाही आणि प्लास्टिकचा कचरा करत नाही, नाहीतर Malshej घाटा इतकं सुंदर ठिकाण तुम्हाला दुसरं दिसणार नाही पावसाळ्यामध्ये. त्याचा आस्वाद घ्या.
दुसऱ्या त्या शेजारच्या व्ह्यू पॉईंटला आणि मोठ्या गॅलरीकडे चालत गेलो.
धुक्यात हरवलेलं Malshej घाटाचं सुंदर असं रूपडं.
इथेही धुकंच धुकं. इथे काय दरीतल्या खालच्या धबधब्यांच्या कोसळण्याचा फक्त आवाज येत होता, दिसत काहीच नव्हतं.
Malshej घाटातला हा एकदम लोकप्रिय असा स्पॉट आहे आणि पुढे एक डोंगराचा सुळका आपण म्हणूया जो दरीमध्ये आलेला आहे आणि इथे असं छान एक शिल्प बनवलेलं आहे दगडाचं. मागे खूप मोठा कडा आहे आणि त्या कड्यावरती वायर आणि हे सगळं बांधलेलं आहे आणि पूर्णपणे आपण ह्या ढगामध्ये असतो, म्हणजे स्कायवॉक म्हणतो ना आपण, तशा प्रकारचा फील येतो. आजूबाजूला सुंदर असं छान रेलिंग केलेलं आहे, दगडी बसवलेली आहे, द-, दगडी फ्लोअर केलेला आहे आणि छान अशा वातावरणात आपण पूर्णपणे ढगात असतो, ढगात, कंप्लीट ढगात. सो अशा प्रकारचा फील पावसाळ्यातला जर घ्यायचा असेल तर तुम्हाला लिटरली Malshej घाटात यावं लागेल. सो सुंदर असा Malshej Ghat आहे. अनेकदा आपण या Malshej घाटाच्या प्रेमात पडू शकतो. कितीदा आलं तरी आपल्याला इथं पोट भरणार नाहीये. फक्त प्रॉब्लेम एवढाच आहे की सॅटर्डे संडे प्रचंड गर्दी असते. सो शक्यतो तुम्ही जर सकाळी लवकर येऊ शकलात जसं आम्ही आलोय, किंवा सॅटर्डे संडे टाळून वीकडेजला आलात तर कदाचित तुम्हाला जास्त मज्जा इथली अनुभवता येईल. आजूबाजूला खूप सारे स्टॉल्स झालेले आहेत, त्यामुळे चहा, कॉफी, वडापाव, अम, भजी या सगळ्या गोष्टी इथे मिळत असणार आहेत. पण निसर्ग जो काही मिळणार आहे तुम्हाला पाहायला तो जबरदस्त असणार आहे. सह्याद्रीचं एक वेगळंच रूप तुम्हाला इथे पाहायला मिळतं.
अरे या निर्मात्याला सांगा रे कोणीतरी, थोडा वेळ तरी तुझ्या या सगळ्या फॉग मशीन्स बंद कर रे. पाहू दे या दरीतले कोसळणारे झरे, डोलणारी रानफुलं, हिरवी वृक्षवेली, हे सगळंच रे. चमारी, एक फॉग मशीन बंद झालं वाटतं. हे बघ काय दिसतंय इथे. भन्नाट दगडी शिल्प उभारणाऱ्याची कल्पना मांडणाऱ्याची कमालच म्हणावी लागेल बाबा. हरवून जातो आपण हे असं म्हणतातले इतके स्वप्नवत दृश्य पाहून. या बाळांनो या रे या, लवकर भरभर सारे या, मजा करा रे मजा करा, आजचा दिवस तुमचा समजा. स्वस्थ बसे तोची फसे नवभूमी दाविन मी, या नगराला लागून या सुंदर ती दुसरी दुनिया. या बाळांनो या रे या, लवकर भरभर सारे या. असा फील इथे येत होता माहिती.
या घाटाच्या बोगद्यातून पुढे निघालो. इथे गुहेसारख्या भागात महादेवाचं मंदिर आहे. यात शिवलिंग आहे. स्थानिक इथे दर्शन घेताना दिसले. पुढे आलो तसं थोडासा रस्त्याचा पॅच खराब दिसला. त्यानंतर मात्र सिमेंटचा रस्ता सुरू होतो. इथे काही जागी वरून पडणाऱ्या धबधब्याखाली लोक गाडी धुवून घेतात. काही बरं का. <laughs> या घाटाबद्दल सांगायचं तर हा घाट नगर कल्याण रस्त्यावरती आहे. या घाटाचा माथ्यावरील भाग हा पुणे जिल्ह्यात, तर घाटाचा मुख्य भाग हा ठाणे जिल्ह्यात आहे. ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुक्यातून सुरू होणाऱ्या सह्याद्रीच्या रांगांमध्ये हा निसर्गरम्य घाट आहे. पुरातन काळापासून प्रसिद्ध असलेला हा घाटमार्ग मुंबईला अहमदनगरशी जोडतो. पावसाळ्यात पर्यटकांची हे तोबा गर्दी. आभाळाची स्पर्धा करणाऱ्या उत्तुंग डोंगरकड्यांवरून कोसळणारा मुसळधार पाऊस आणि फेसाळत कोसळणारे धबधबे, हिरव्या गालिच्यांवरून पळणाऱ्या ढगांची गर्दी, वळणे घेत बोगद्यात नेणारा रस्ता, मन खुलवणाऱ्या दऱ्यांचं सौंदर्य, हे सगळं जर अनुभवायचं असेल तर आयुष्यात एकदा तरी Malshej Ghat पाहायलाच पाहिजे. डोंगरावर पडणारे जलतुषार रस्त्यांवरती बरसत होते.
पुण्याहून Malshej Ghat एकशे वीस किलोमीटर अंतरावर तर मुंबईहून मुरबाड मार्गे एकशे सत्तावीस किलोमीटरवर आहे.
मंडळी, Malshej घाटामध्ये अजिबात घाई कामाची नाहीये, काहीही दिसत नसतं, त्यामुळे सावकाश वाहन चालवा आणि शक्यतो सगळ्या लाईट्स, फॉग लॅम्प चालू ठेवा, वाटलं तर हॅझर्ड लाईट लावा, परंतु एकदम गाडी सावकाश चालवा. आपल्या लेन कटिंग करू नका, आपल्या लेननी चालवा आणि सावधगिरी बाळगूनच Malshej घाटाची सफर करा. लक्षात ठेवा, पुढे धुकं बघा आता.
हे पाहत पाहत रस्त्याची चालणारी सफर मोठी मोहक होती. इथे प्रेमसागर गॅलरीला थांबलो, पण काय दिसायचं नावच नव्हतं.
अजिबात काही दिसत नाही, व्हिजिबिलिटी म्हणजे शून्य असल्यासारखीच आहे, त्यामुळे फार काही दिसत नाहीये, फक्त धुक्यामध्ये आपण असतो. कधीतरी मध्येच हे धुकं जातं आणि धबधबे आणि ते हिरवेगार डोंगर दिसायला लागतात. तो क्षण म्हणजे असला जबरदस्त असतो ना, ऑसम वाटतं त्यावेळी. त्या क्षणाची वाट पाहत या धुक्यामध्ये आपल्याला काही काळ थांबावं लागतं. असं थांबलं पाहिजे, खूप मजा येते त्याने.
पुढे पुढे जात राहिलो. पुढे आणखी एका धबधब्याच्या जवळ गाडी थांबली. उतरून जवळ गेलो. इथे काय मोह नाही आवरता आला.
कसं काय धबधबा आहे आपला. हा रोड जातो, इथे छान असा पूल बनवलेला आहे. त्या पूलवरती हे मागे दोन मस्त असे धबधबे आहेत. इतकं पांढरं शुभ्र पाणी आहे ना मंडळी, काय सांगू. त्याचा खळखळणारा आवाज ऐकत राहावा असं वाटतं. अशा वातावरणात येऊन या धबधब्यांना पाहून त्यांच्या जवळ बसून अक्षरशः आपण मेडिटेट व्हावं, दुसरं काही नाही. आणि इतका मनोहर असा निसर्ग आहे, वा. आणि नंतर रोजची आपली जी कटकट असते त्याच्यासाठी आपण एकदम फ्रेश होऊन जातो, तयार होऊन जातो, रिचार्ज होऊन जातो. अशा प्रकारे हा निसर्ग आहे.
एखाद्या व्यक्तीने फक्त गाडीत बसून जरी Malshej Ghat पाहायचं ठरवलं ना तरी ते शक्य आहे बरं का. नंतर नंतर असं होतं ना की धबधबेच धबधबे धबधबेच धबधबे दिसत राहतात. आपण पाहून थकतो, पण रस्ता काही संपायचं नाव घेत नाही. तसा पूर्ण घाट रस्ता पूर्णपणे एन्जॉय करायला तुम्हाला दोन तीन तास नक्की लागू शकतात, पण नुसतंच ड्राईव्ह करून यायचं म्हटलं तर एक तास पुरेसा आहे.
आता पुण्याच्या दिशेने परत निघालो. आता मात्र कुठेही न थांबता फक्त डोळ्यांना आनंद द्यायचं काम केलं. ती जीवाची चाललेली घालमेल बंद होऊन शांत प्रसन्न वाटायला लागलं होतं. इथे या Malshej घाटात दोनही गोष्टी तुम्हाला मुबलक दिसतात. एक म्हणजे निसर्गाचा औदार्य आणि दुसरं म्हणजे माणसाचा निष्काळजीपणा. इथे केलेला प्लास्टिकचा कचरा पाहिला ना की मनोमन पटतं की निसर्गाला धोका असेल तर तो फक्त या प्रगत मानव प्राण्याकडूनच. बाकी तर सगळे शहाणेच आहेत हो. माणसा माणसा कधी होशील रे माणूस. असंच धोक्यामध्ये आम्ही पुन्हा एकदा परत ब्लू वॉटर रिसॉर्टला नाश्त्याला पोहोचलो. आपल्या यूट्यूब फॅमिलीतले काही सबस्क्रायबर्स तिथे भेटले, गप्पा झाल्या, छान वाटलं. भूक लागलीच होती, छान पेटपूजा गेली. हॉटेल स्टाफने छत्री देऊन फोटो काढले तेव्हा यूट्यूब प्लॅटफॉर्मचे आणि मिळत असलेल्या प्रेमाबद्दल तुम्हा फॅमिलीचे अगदी मनोमन आभार मानले. खरं तर पाय निघतच नव्हता.
आता स्टे संपलाय आमचा ब्लू वॉटरचा. आत्ता कुठे पाच मिनिटं पाऊस थांबलाय दोन दिवसात आणि आता क्लिअर स्काय पाहायला मिळाले. आता आम्ही आडराई ट्रिप केला, Malshej Ghat केला सकाळी आणि आता आपण परत निघणार आहोत पुण्याकडे.
आणि निघायची वेळ झाली. या हॉटेलात भेटायला खिरेश्वर गावचे पोलीस पाटील अविनाश सुपे आणि गाईड राहुल पवार दादा ही माणसं आपुलकीने वेळ काढून भेटायला आली. गप्पा झाल्या. आडराई ट्रेकसाठी त्यांचा नंबर मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. आणि हो, आपला आडराई जंगल ट्रेकचा व्हिडिओ पाहिला ना? काय सांगताय, पाहिला नसेल तर तो कोपऱ्यातला I button दाबा आणि लगेच पाहून घ्या, नक्की आवडेल. हा मंडळी, हा होता आपला Malshej घाटाचा मस्त असा व्हिडिओ. हो, आणि अजूनही तुम्ही त्या पंच्याऐंशी टक्के लोकांपैकी असाल की जे चॅनल पाहतात पण अजून सबस्क्राईब केलेलं नाही, तर जरूर एकदा ते सबस्क्राईब बटन दाबा आणि त्यासमोरची बेल नोटिफिकेशनची घंटी दाबा. त्याच्यामुळे काय होईल, पुढचा नवीन व्हिडिओ आला की तुम्हाला पटकन नोटिफाय होईल. चला मित्रांनो, इथेच थांबतो, पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत.
मस्त निसर्ग पाहत राहा आपला चॅनल Somnath Nagawade. निसर्ग पहा, फिरत राहा, शिकत राहा, आयुष्य सुंदर आहे, मौज मजेत जगत राहा.